मल्लांचा चतुर खेळ चाललाय बघा. वडाचडीचा खेळ मल्लांचा. टांग मारली, पलटी पलटी. दोन्हीही मल्ल अतिशय चतुर. डाव आणि प्रतिडावांचा खेळ बघायला भेटतोय बघा. पिंपरीचा हगामा कॅन्सल झाला, मग काय झालं? अरे खासियत मल्लांची कुस्ती, मैदाने जंग. हा. अरे धोबी पछाड, पकड पडली. एकेरी पट काढून अलीकडच्या मल्लांनी पुन्हा एकदा आपला चतुर खेळ दाखवलेला आहे. वाजवा वाजवा. अतिशय पकड मजबूत. दोन्हीही मल्ल घामाघूम झालेले आहेत. कुणीही हार मानण्याच्या तयारीत नसताना आणि मान आवळलेली आहे. पलटी. पुन्हा एकदा एकेरी पट काढून पुण्याच्या मल्लांनी विजय मिळवायचा प्रयत्न करतोय, पण तरी सुद्धा दुसरा मल्ल हार मानायला तयार नाही. अतिशय जवळून खेळ चाललेला आहे आणि कुस्ती निकाली झाल्याशिवाय सोडली जाणार नाही. मर्दानी खेळ चाललाय बघा. हुर्र! अरे वा वा वा, पलटी पलटी, वाजवा रे. खेळ सुटत नाही सहजासहजी. रंगीत तालीम झालेले पैलवान दोन्ही बी. मैदानात खेळ चाललाय. एक हात सोडून दुसऱ्या हात मानीवर हात मारायचा प्रयत्न करतोय अलीकडचा. मारला पलीकड हात, त्याच्या कानाखाली मारायचा प्रयत्न. चढाओढ कुस्तींची. कुस्ती महाराष्ट्राची शान. भाऊ पिपरीचा आखाडा गाजतोय बघा अख्ख्या बीड जिल्ह्यात. तुफानी लढत. आणि या कुस्तीमध्ये देवराव बप्पूंच्या कॉमेंट्रीची गरज होती, पण आता बप्पू मिळालेले नाहीत, त्यामुळे हे माझ्याकडे चालय सगळे. पण तरी सुद्धा तोडका मोडका प्रयत्न करून समालोचन करायचा माझा मोडका प्रयत्न चाललाय. आणि पुन्हा एकदा पकड,
गॅलरी कुठे यायची?
पलटी पलटी. वाजविणारे बाजूनी फिरा, मध्ये येऊ नका. डाव आखाड्याच्या बाहेर चाललाय, खोक्यावर चाललाय, तरी पहिलवान एकमेकाला सोडायला तयार नाहीत. आखाड्यात या, आखाड्यात.
नेट कसं चालू करते तर बघू याचं.
हार मानायला तयार नाही. अरे पळतोय एक जण पुढं पळतोय. सुट्टी नाही, सुट्टी नाही, पळायचं नाही. अरे झिंग पकड, वारे वारे कुस्ती. अतिशय जंगी प्रदर्शन कुस्तीचं. याला म्हणायचं खेळ. हार खेळ <laughs> भाऊ. पुन्हा एकदा पकड. मल्लांनी बाहेर जायचं नाही. दोन्हीही मल्ल अतिशय चतुर. पाठीमागून पकड, पाठीमागून चितपट करायचा प्रयत्न चाललाय मल्लाचा. जाग्यावर पलटी खाल्ली बघा. कुस्ती निकाली झाली तर माझे 500 रुपये. ए, पळू नको, पळू नको. आणि मल्ल पळून गेलेला आहे. विजय ठरलाय बघा मल्ल.
पिंपरीचा.
आणि हा मल्ल विजयी ठरलाय. आणि अशा प्रकारे अतिशय भव्य निकालाची परंपरा असलेली कुस्ती ह्या पिंपरी गावामध्ये अतिशय चांगला आखाडा झालेला आहे. 1 लाख रुपयाची कुस्ती आता सुटलेली आहे. बोल मसुबाचे चांग भले.